आयबेनस्टॉक पॉझिट्रॉन इलेक्ट्रोवर्क प्रायव्हेट लिमिटेड, तारदाळ, हातकणंगले या जर्मन संयुक्त विद्यमाने त्यांच्या corporate social responsibility C S R उपक्रमांतर्गत विविध सरकारी शाळांना त्यांच्या विकासासाठी पाठिंबा दिला आहे. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कंपनीने अठराहून अधिक शाळांना मदत केली आहे. त्यापैकी खालीलप्रमाणे. नुकतेच कंपनीच्या टीमने, ज्यात किशोर निकम, वरिष्ठ महाव्यवस्थापक ऑपरेशन्स, महादेव गायकवाड, सहाय्यक महाव्यवस्थापक उत्पादन आणि देखभाल, विशाल मुगडे, व्यवस्थापक I T आणि संतोष पाटील, व्यवस्थापक लेखापाल यांचा समावेश होता. त्यांनी शाळांना अनेक प्रकल्प सोपवले. यामध्ये साने गुरुजी कुरुंदवाडसाठी पाच किलोवॅट सौर ऊर्जा प्रणाली, डार्लिंग विद्यालय उमळवाडसाठी तीन किलोवॅट सौर ऊर्जा प्रणाली आणि राष्ट्रीय विद्यालय तमदलगेसाठी प्रयोगशाळा उपकरणे व पायाभूत सुविधा यांचा समावेश आहे. हे सर्व याच वर्षी झालं आहे. त्यांनी याच पद्धतीने आणखीन अठरा शाळांना सेवा देण्याची योजना आखली आहे आणि हस्तांतरण समारंभ सुरू आहे. सामाजिक विकासासाठी या प्रशंसनीय उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.